हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, तुम्हा सर्वांचे आजच्या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना गुड मॉर्निंग. तयार झालेली आहे आणि आता मी चहा बनवत आहे. या सर्वजण चहा प्यायला. चहा पिऊन झालेला आहे आणि आता मी देवपूजा करणार आहे. चला तर देवपूजा कशी करते ते बघूया. आज आहे गुरुवार. आज आम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये जात आहोत. तिथे गेल्यावरती मी तुम्हाला स्वामींचे दर्शन करवते.
चला, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगसह. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.